बोलायचं होतं का काय?
नाही, काय नाही.
वीट जशी व्हरपाळून निघते का नाही, तसा इथला एक एक जण व्हरपाळून निघला पाहिजे, तरच मी इथला राजा.
इकडे तिकडे जरा बघतो, गोरख अण्णा दिसला दिसला तर काय खरं नाही आपलं. आवडतो लवकर जा, तंबाखू खातो भरा भरा, नाही तर परत बॉब बोंबलं माझ्या नावानं, म्हणून तंबाखू खात बसलाय. आवडतो बाबा, भ्या लागेल त्याला, मालक आहे शेवटी. ए आवर आवर जायच्या, तू ये माझ्या संग चल. तू खाल्ल्याशिवाय मला करंट लागत नाही ग व्यवस्थित. तू आपली जान आहेस. बघू दे मला, लोकतो लोकतो मी. आत्ता धावतो.
ए इकडे जा, जाऊन सांग त्या राणीला, मी सांगल तसंच काम करायचं, नाहीतर
गोरख भाऊ, ही वीट हातात आली माणूस कसा आहे कळतो. कोण घर बांधतोय तर कोण कुणाच्या घरावर गदा आणतोय, आणि मी पहिल्या पॅटर्न मधला आहे.
तुला कामगारांना राजा करायचा आहे ना, खास तुझ्यासाठी झणझणीत भेट आणली.
आमचं पाणी आमच्या घामाच्या हक्काचं. माणसं पाण्याने नाही न्यायासाठी जगतात, समजलं का? दरप्याडी.
तुला दवतो रे वाघा.
ते गोरख तर किती दिवस चालणार?
हे, त्याचं ते सोडून ते हम्म, ते माझी रुक्मिणी कुठे आहे?
तुम्ही बारा महिने त्या विट्यात ढिगातच असते.
कामात आहे म्हणते.
विट्यात ढिगात रे.
जा मी तिच्याकडे जाणार. राणी,
काय बोलायचं होतं का?
नेहमीप्रमाणे संध्याकाळी देवळात.
चालतंय.
ऐ,
डॅडी, तुला इटरच लावलं बांधाय नाही.
माझ्या हातून मी काय बी करू दे, अगदी सुंदर होतंय तुझ्यासारखं.
काय मग डसक्यात वेड घालीन. काम कर पहिला.
Sorry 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 sorry
माहिती सुचतंय.
sorry sorry.
सॉरीच लाडका, काय पण सुचतंय, काम कर.
राणी, तुझ्या केसांपेक्षा काही सुंदर नाही, पण या गजऱ्यालाही तुझी शोभा येईल.
अय्या, गजरा माझ्यासाठी?
मी माझ्यासाठीच बांधला होता, पण वाटलं तुला देऊ, कारण त्या गजऱ्याला तुझ्यामुळेच शोभा येईल.
तुझं प्रेम आहे ना, सुरुवातीलाच गोड नकोय, तर याचा गोडवा शेवटपर्यंत असायला पाहिजे. बरं ऐक ना, मी आज संध्याकाळी विठ्ठलाच्या देवळात जाऊन विठ्ठलाला नवस बोलणार आहे.
हा,
तुझ्या कामातनं वेळ काढून तू पण येशील का?
अगं हे काय विचारणं झालं? जसा पंढरीचा विठ्ठल विटेवरती उभा आहे ना, तसा मी आयुष्यभर तुझ्या पाठीमागं उभा आहे.
बरं जाते मी आता, मला संध्याकाळी अजून आवरून मंदिरात यायचं आहे.
ठीक आहे. आवरा आवरा, ते लावून घ्या की बरोबर तुम्ही. खराब माल आहे सगळा.
माप घेतलेत ना सगळे?
आवार ऐक बाता बाता. राणी, तू जरा हळू काम कर. ह्यांचं काय चाललंय बघा जरा.
पॅडी, लय भारी दिसतोस रे तू.
सॉरी सॉरी, चुकलं चुकलं माझं.
कधी काम सांगितलंय आणि वेळेवर केलंय असं होतच नाही. त्या गोरखचं बरं कुत्र्यावानी काम करतोस.
अहो त्यानंच गुंतवून ठेवलं होतं मला भट्टीत, मला भट्टीतून बाहेरच निघाली ना. ते जाऊ सोडा, नवस काय बोला ते सांगा की.
मी वय मी असं नवस बोलले की हे विठ्ठला, या भट्टीत आमची मजुरांची पिढीजात मेहनत आहे, आम्हाला न्याय मिळू दे.
हा,
तू काय नवस बोललास?
मी काय नवस बोललो ते माझ्या इट्यालाच माहीत आहे.
मी कसं माझं नवस सांगितलं? तू पण सांग की.
अहो वेळ आल्यावर नक्की सांगेन. वेडी कुठली.
शिवा, तू किती पण गुलू गुलू कर, चार पैसे टाकलं का नाही राणी आपोआप माझ्याकडे येते.